नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज 2025च्या बजेटबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. 2025चं बजेट संसदेमध्ये निर्मला सीतारामन अर्थमंत्री यांनी वाचून दाखवला आणि यामध्ये कामगार, नोकरदार, मध्यमवर्गीय यांना दिलासा देणारा तर शेतकरी वर्गाला निराश करणारा असा हा अर्थसंकल्प आहे. अर्थसंकल्पामध्ये 12 लाख उत्पन्न असलेल्या लोकांना करमुक्त करण्यात आलेलं आहे आणि शेतकऱ्यांसाठी ज्या काही उपाययोजना करणं गरजेचं होतं, परंतु शेतकऱ्यांच्या ज्या काही बजेटमध्ये कमी रक्कम केलेली आहे. जवळजवळ 2.5 लाख कोटीची कपात शेतकऱ्यांच्या बजेटला गेल्या वर्षीच्या तुलनेने कमी केलेली आहे. त्यामुळे मध्यम वर्गाला दिलासा देणारा हा असा आणि शेतकरी वर्गाला रडवणारा असा अर्थसंकल्प आहे. संमिश्र प्रतिक्रिया आहे. एकंदर जे काही बजेट यावेळेला जाहीर केलेलं आहे आणि या बजेटमध्ये स्मॉल स्केल इंडस्ट्रीज, MSME याला देखील प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केलेला आहे की रोजगार उपलब्ध व्हावा, मध्यम आणि सूक्ष्म उद्योगातून लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा, त्या दृष्टीने सरकारचा प्रयत्न आहे. तसेच महागाई वाढलेली आहे. महागाईला कुठेतरी रोखण्यासाठी मध्यम वर्गाकडं, नोकरदाराकडे पैसे शिल्लक राहावेत आणि त्यांनी मोठ्या संख्येने खरेदी करावी, जेणेकरून उत्पादक जे बाजारमध्ये, मार्केटमध्ये तेजी यावी, असा दृष्टिकोन या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. आणि बऱ्याच करसवलती या ठिकाणी देऊन अर्थव्यवस्थेला चालना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. उद्योगधंद्यांच्या संदर्भामध्ये जे काही गेल्या वेळेला त्यांना सवलती होत्या, त्याच सवलती या ठिकाणी लागू आहेत. पण ज्या पद्धतीनं उद्योगधंद्याला सवलती दिल्या जातात, त्या पद्धतीने उद्योग उभा राहत नाही, त्याप्रमाणे नोकऱ्या लोकांना दिल्या जात नाही. मोदी सरकारचं गेल्या 10 वर्षापासून प्रत्येक वर्षी 2 कोटी रुपये, 2 कोटी नोकऱ्या उपलब्ध व्हाव्यात अशी अपेक्षा असताना त्या प्रकारे तशा प्रकारची काही प्रगती मोदी सरकारला गाठता आले नाही. तशातच GDP घसरलेला आहे, अर्थव्यवस्था डळमळीत होण्याचा प्रकार झालेला आहे आणि तशातच अमेरिकेने भारतीय मालावर अतिरिक्त कर लावण्याचे धोरण जाहीर केल्यामुळं ट्रम्प सरकारनं आणि अमेरिकन बँकांमध्ये जे काही व्याजदर कमी केल्यामुळं भारतीय शेअर मार्केट गडगडायला लागलेलं आहे आणि बाहेरील लोकांनी, उद्योगपतींनी जे काही भारतीय शेअर मार्केटमध्ये जे पैसा ठेवला होता तो काढून घेण्यास सुरुवात केल्यामुळं कुठेतरी भारतीय अर्थव्यवस्था स्थिरतावर ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं निर्मला सीतारामन यांनी हा बजेट या ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्याचे परिणाम हे होतील हे निश्चित आहे. मध्यम वर्गाला त्याचा फायदा होणार आहे, नोकरदार वर्गाला त्याला फायदा होणार आहे. कारण यापूर्वी 7 लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या लोकांना करमुक्त होतं, म्हणजे 4 लाखापर्यंत करमुक्त आणि 3 लाख इन्सेंटिव्ह द्यायचे, मेडिक्लेम वगैरे असेल तसा प्रकार होता. जुनी कररचना आणि नवीन कररचना अशा प्रकारची कररचना भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये आहे आणि त्या दृष्टीनं 12 लाख जो उत्पन्न असलेला वर्ग आहे त्याला याचा फायदा होणार आहे, तो करमुक्त असणार आहे. आणि 12 नंतर 16 लाख आणि 16 लाख नंतर 25 लाखाच्या वर जे काही उत्पन्न आहे त्याला जवळजवळ 10 ते 15% कर आणि 30च्या वर असेल त्याला जवळ 30 लाखाच्या वर उत्पन्न कोणाचं असेल तर त्याला 30% कर लावायचा, असं काही धोरण आतापर्यंत भारतीय संसदेने लागू केलेलं आहे. आगामी निवडणुकाचा देखील यामुळे प्रभाव असल्याचं दिसतं आहे. बिहारसारख्या राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि बिहारला थोडं झुकतं माप देण्याचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. बिहार आणि दिल्ली या ठिकाणी झुकतं माप मध्यमवर्गीयांनी दिलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचा वोटर्स असलेला मध्यमवर्ग, नोकरदार, या सर्व गोष्टीचा त्यांनी विचार केलेला आहे. नोकरदारांना सवलती देऊन मोठ्या संख्येने मतदान आपल्याकडे कसं होईल हे बघण्याचा दृष्टिकोन भारतीय जनता पार्टीने ठेवलेला दिसून येत आहे. असो काही असो, तरी काही अंशी मध्यम वर्गाला याचा फायदा आणि शेतकरी वर्गाला निराश करणारा असा अर्थसंकल्प आहे. विरोधी पक्षाचे नेते राहुल गांधी देखील, राहुल गांधींनी याबद्दल टीका केलेली आहे. बरेच अर्थतंत्र तज्ज्ञ लोकांनी याबद्दल, काही लोकांनी सकारात्मक तर काही लोकांनी नकारात्मक असे या ठिकाणी हे केलेलं आहे. बघूया आता यावर भारतीय अर्थव्यवस्था कशी सावरते, थोड्याच दिवसात यामध्ये समजून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.